या विरोधकांच्या पोटात जे काही दुखतंय मला त्याचं आश्चर्य वाटतंय, कारण की त्यांना दीड हजाराची किंमत नाहीये. त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की दीड हजार हे काय फार नाही किंवा दीड हजारामध्ये काय येतं.
आणि खरं ज्यांना स्वतःचं कर्तृत्व नाहीये, वडिलांचं नाव पुढे घेऊन जाऊन मतदारसंघ सुरक्षित असलेला मतदारसंघही ज्यांना लढता आला नाही त्यांनी अशी वक्तव्य करू नयेत. त्याच्यामुळे मी असेल, आम्ही चंद्रकांत असेल, आम्ही संघटनेतून आलोय, चळवळीतून आलोय, रस्त्यावर आंदोलन करून आलोय, जनतेसाठी काम करून आलोय, त्याच्यामुळे आम्हाला दीड हजाराची किंमत आहे. मला एक प्रश्न पडलाय की ते त्यांच्या घरामध्ये कोण कुठल्या पक्षात आहे हे मला अजून कळालेलं नाही. आपल्या माध्यमातून आपण सविस्तर जर माहिती दिली तर आम्ही निश्चितपणाने तो प्रयत्न करू. पण कुठं कोण जाणार आहे आणि कुठं कुणाला विधान परिषद मिळाली, कुणा कोणाचा प्रचार लोकसभेला कसा केलाय, असं सगळं फार मोठा गोंधळ आहे. तो जर थोडासा क्लिअर झाला महाराष्ट्रासमोर तर आपल्याला त्याचा पुढचा विचार करता येईल.
एकतर नगरपालिकेमध्ये ज्यांचं डिपॉझिट जप्त झालेलं आहे अशा लोकांचा, ज्यांना जनाधारच नाही अशा लोकांच्या वक्तव्याला मी फार महत्त्व देत नाही. आणि ज्यांच्यावरती आदरणीय पवार साहेबांच्या उपकाराने ते आज पदं भोगता आहेत, बाकी त्यांचं स्वतःचं कर्तृत्व काही नाहीये, त्यांना पवार साहेबांनी दिलंय म्हणून ते आहेत. पण ज्या पवार साहेबांनी त्यांना एवढं दिलं त्या पवार साहेबांना पण त्या सोडून चालल्या गेल्यात. तशा लोकांना मला असं वाटतं फार महत्त्व देण्याची गरज नाही, कारण बाप बदलणाऱ्यापैकी त्या आहेत. बाप बदलणं त्यांना फार सोपं आहे, कारण पहिले आदरणीय पवार साहेबांसोबत होत्या, त्यांच्या नंतर प-, सुप्रियाताई सुळेंमुळे त्या आज ज्या मोठ्या झालेल्या आहेत त्या सुप्रियाताई सुळेंवरती पण टीका करायला कमी करत नाहीत. तर ज्यांना ज्यांनी भरपूर दिलं त्यांच्या त्या होऊ शकत नाहीत, तर त्या जनतेच्या काय होणार आहे. त्याच्यामुळे फार त्यांच्यावरती बोलण्यासारखं मला तरी वाटत नाही त्यांनी की फार त्यांच्यावर काही वक्तव्य करावं. ताई, मी तरी वडिलांचा वारसा चालवते. आपण सोशल मीडियावरती तुमच्या प्रत्येक वक्तव्याच्या खाली ज्या कमेंट्स येतात ना, त्या कमेंट्स वाचल्या तर तुम्हाला कळेल की लोकांना तुम्ही काय म्हणून राजकारणात आहात. हे जे लोक बोलतात ना त्या एकदा कमेंट्स नक्की वाचा. त्या कमेंट्स ज्या येतात त्याच्यापेक्षा माझ्या वडिलांच्या वारशावरती मी काम करते याचा मला अभिमान आहे, आनंद आहे की माझ्या वडिलांचाच वारसा कम-, करून मी पुढे गेलेली आहे. पण त्या कमेंट्स तुम्ही नक्की वाचा, ज्या कमेंट्सवरती खाली तुमच्या वक्तव्यावरती त्या येतात ना त्या वाचा, नक्की तुम्हाला कळेल तुमचं राजकारणातलं अस्तित्व तुम्हाला कळेल.
दिवसेंदिवस रुपालीताई चाकणकर आणि रोहिणी खडसे यांच्यामधला वाद हा अतिशय टोकाला चालला आहे. Rupali Chakankar यांनी रोहिणी खडसे यांना बापाच्या जीवावर किती दिवस राजकारण करणार, नवऱ्याचं नाव लाव आणि राजकारण कर म्हणजे तुला नगरसेवक तरी होता येतं का ते पाहू, अशी टीका चाकणकरांनी केली. त्याला प्रत्युत्तर देत असताना रोहिणी खडसे यांनी मी बापाच्या जीवावर तरी राजकारण करते, तुमच्यासारखं बाप बदलणाऱ्याची माझी अवलाद नाही, अशी सनसनीत टीका केली. त्यामुळे या दोघांमधील वाद हा भविष्यात निवडणुकीच्या तोंडावर वाढत जाणार हे मात्र नक्की. या वादाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट नक्की करा.